सध्या आम्ही अ, मंडिया याची शेती बघण्यासाठी आलेलो आहोत. चला तर जाऊया. जो ट्रायबल फूडमध्ये वापरला जातो, ट्रायबल लोक मंडियाची शेती अ, केल्या जातो छत्तीसगडमध्ये. हा जो अंदरचा जो भाग आहे छत्तीसगडमधला, अ, त्या ठिकाणी आपले जे ट्रायबल लोक आहेत ते अ, मंडिया, कोदो, कुटकी याची शेती केल अ, करतात. हे आपण या शेतामध्ये आपण बघू शकता. अ, हा जो आहे अ, धान्य, याला मंडिया म्हणतात. आणि मंडियापासून काय बनवतात? आंबील.
आंबील, आंबील, भाकरी.
हां, आंबील, भाकरी अ, असं फूड बनवतात. बघा, या ठिकाणी आपण बघू शकता.
आता पेटी जाता जी.
हां?
पेटी
हा ना, इथून दिसतं.
आता मंड्या. हम्म.
हा थोडं जास्त हे झाला आहे, तरी पण काही नाही हो, असंच करू द्यावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म. नाटीपार हा जो गाव आहे तो अ, छत्तीसगड राज्यातील अ, मोहला, मानपूर मोहला जिल्ह्यामध्ये अ, हा गाव आहे. अ, या ठिकाणी कोदो हे जे शेतामध्ये कोदो लावलेले आहेत, त्याची शेती केलेली आहे, आपण पाहू शकता. आमच्यासोबत अ, अ, गोंडी भाषा तज्ज्ञ रमेश कोरचा गुरुजी आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडा चर्चा करूया. या ठिकाणी हे अ, जे कोदो आहेत त्याविषयी थोडक्यात अ, माहिती कोरचा गुरुजी सांगत आहेत.
इदु कोद्दा आंदु.
हां.
गोंडीत तेन कोद्दा इंतर.
कोद्दा.
हां, मराठी मध्ये कोदो म्हणतात.
हां हां हां.
याची अ, भात आणि आंबील, गाटो आणि जावा.
जावा. हां हां.
हां, उंटर माने.
हां हां हं, हं.
इदु नॅचरल अनाज आंद, इदिके खत्तु हिले, बिना खत्तुता.
हां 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 हां. बरोबर आहे. हां हां हं, हं.
याला खताची काही गरज नाही.
गरज नाही. हां हां.
हां, वाहून टाकून दिला तरी होते. ही सर्व शेतीच आहे कोदोची.
होते. हां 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 हां.
अ, आणि दुसरी म्हणजे उन्हाळ्यामध्ये याची आंबील किंवा गाटो खाऊन जर उन्हाळभर उन्हामध्ये फिरला तरी उन्हाळ्याची बिमारी याच्याने होत नाही या अनाजने.
हां हां हां. होत नाही. हां हां.
हा विशेष आहे.
म्हणजे याचा आंबील पण बनवला जातो.
हां हां, हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे.
हां हां हं. हां हां हां.
हां, आणि मेडिसिन युक्त अनाज आहे.
हां हां हां.
आम्ही लहानपणी अ, याचा भात आणि आंबील पेलेलो आहोत.
हां हां हां. हां हां हां.
आताही मी पेतोच, मी याचा पत्ता करतो शेतीचा आणि त्यांच्याकडे जाऊन आणतो आणि मी पेतो.
हां हां हं. हं, हं.
मं जास्तीत जास्त कोदो, कुटकी, मंड्या.
हां हां हां.
मंड्याही तसंच आहे. समोर आम्ही मंड्याची शेती पाहणार आहोत.
हां हां हां. हां हां. म्हणजे या ठिकाणी खतगीत टाकल्या जात नाही.
काही नाही, काही नाही, खताचा एक अंशही नाही आहे.
हा बघा, हा एकदम नॅचरल असं अम, शेती आहे.
Hundred percent natural,
इथं कोणताही खत, कोणताही रासायनिक किंवा जैविक खत या ठिकाणी टाकलेलं नाही. या ठिकाणी हे जे शेतकरी आहेत या अ, नाटीपारचे, या ठिकाणी शेती केलेली आहे त्या कोदोची. आणि अ, याचं जे ट्रायबल फूड आहे, अ, खूप नॅचरल असं हा natural food आहे.
natural food, tribal natural food आहे.
आणि याचं महत्त्व पण म्हणजे जे जे विटॅमिन्स आहेत तर ते विटॅमिन्स त्या लोकांना चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. हे बघा.
आ- माणसाचं आयुष्य वाढते <laughs> नॅचरल असल्यामुळे.
हां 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 हां, हां.
दोन दिवस जास्त आयुष्य वाढते.
आता समोर आपण अ, बघू अ, कोणतं फूड, मंडिया, मंडियाची शेती समोर आहे.
मंड्या, मंड्याची शेती पाहायला
अ, तिथं पण जाऊया आपण. चला तर आपण जाऊया. आपण समोर बघू शकता या ठिकाणी मंडिया अ, हे जो धान्य आहे तो त्याची शेती या ठिकाणी आहे. धान्य पण या ठिकाणी आहे. मंडिया, मंडियापासून अ, जावा अ, किंवा वेगवेगळे जे पदार्थ आहेत ते ब- बनवल्या जातात.
बनवत
आ- आपल्यासोबत अ, रमेश कोरचा गुरुजी आहेत, ते या मंडियाविषयी थोडक्यात अ, माहिती सांगत आहे. तर अ, हे जो मंडिया आहे तर या मंडियाचं थोडं महत्त्व सांगा आपण.
हे मंड्या म- गोंडीमध्ये गोरांग म्हणतात, गोरांग मराठीमध्ये मंड्या, आणि नाचणी पण दुसरा शब्द आहे याला, हां मराठीमध्ये.
गोंडीमध्ये गोरा. हां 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 हो. हां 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 मराठीमध्ये. हां हां हां.
याचं आंबील बनवल्या जाते.
आंबील. हां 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 हां
आंबील हे लाल आहे, हे सर्व निघाल्यानंतर लाल आहे आतमध्ये.
हां हां हां.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे भाकरी किंवा भाकरीयुक्त भजे हे बनवता येतात याच्याने.
बनवता येते. हां हां हं.
आणि विशेष म्हणजे डिलिव्हरी बाई, डिलिव्हरी झालेली बाई तिला हिचा आम या मंड्याचा आंबील दिल्यानंतर
हां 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 हं. हां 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 हं.
रात्रीला दिल्याबरोबर सकाळी काम करायला लागते. इतके पॉवरफुल हे मेडिसिन युक्त फूड आहे, अन्नच आहे, आयुर्वेदिक आणि नॅचरल आहे.
अरे बापरे, म्हणजे एवढा पॉवर आहे. <laughs> हां हां, म्हणजे आयुर्वेदिक असं हे पद अ, ख- हां हां फूड आहे.
इथे खताचा थोडासा अंश नाही आहे.
<laughs> हां हां. आपण बघू शकता या ठिकाणी ही जी शेती आहे कोणत्याही रासायनिक किंवा अम, जैविक खतं इथं वापरलेलं नाही. हे पूर्ण टेकाळाची जमीन आहे आणि या ठिकाणी हे जे धान्य आहे मंडिया अ, ते या ठिकाणी पेरलेले आहेत आणि हे पूर्ण आता विकसित झालेले आहेत.
हां, पूर्ण टोटल विकसित झाले आहे.
मग अ, हे जेव्हा अ, कापतात तेव्हा अ, बुडापासून कापतात का वरचं?
नाही नाही नाही, यालाच यालाच फक्त, हां इतकाच, हां
हो का? हां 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 हां. बघा हा जो अ, जसं आपण धान्य का धान कापतो तर अ, खालून कापतो आपण, परंतु हा जो मंडिया मंडियाचं जे आहे, फक्त हे जे वरचे जे बोंड आहेत अ, त्यालाच अ, तोडल्या जाते.
हम्म यालाच कापतात फक्त बोंड, हां तोडले जाते.
अ, आपण बघू शकता एवढं महत्त्व <laughs> या मंडियामध्ये आहे, आयुर्वेदिक असं महत्त्व आपण हे बघा. तर मग असं दाखव थोडं. हां हां हां. बघा त्याला असं थोडं हे केलं तर जमेल का?
काय? अच्छा, एक मिनिट.
धान्य धान्य हं.
धान्य का?
क- म्हणजे बारीक बारीक बी असते.
धान्य निघेल ना,
बघा
बी
हे बघा, हे एकदम बारीक बारीक असते, लाल लाल.
लाल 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 येते तो घासल्यानंतर, घासल्यानंतर लाल लाल लालसर है ना.
हां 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 हां. वाढल्यानंतर लाल येतो. हे बघा. हं, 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 हं.
हां
हे या ठिकाणी आपण बघू शकता, त्याचं जेव्हा चूर्ण अ, हे केला जातो तर या पद्धतीनं ते बी असते.
हम्म.
हम्म, हम्म. चलो. हे जे आपले कोयतूर लोक आहेत किंवा ट्रायबल लोक आहेत ते अ, जास्त प्रमाणात अ, याच अ, मंड्याचा हां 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 हां
मी स्वतःच मी स्वतः पेतो आता <laughs> याच्या शिवाय मी राहत नाही.
हां मंड्याची आंबील बनवला जातो.
एनर्जेटिक आहे.
आमच्या आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अ, जे अ, आतमधील जे गाव आहेत ते अजूनही अ, शेती केला करतात आणि आंबील या मंड्याची आंबील बनवल्या जातात. चला ठीक आहे, तर आपण पुन्हा समोर जाऊया.